Rahuri शहरातील बस स्थानकासमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी झालेल्या अपघातात शहरातील प्रतिष्ठित व्यापारी कुंदनमल सुराणा हे जागेवर ठार झाल्याची घटना घडली. राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच शहरातील प्रतिष्ठित व्यापारी कुंदनमल मानकचंद सुराणा, वयवर्ष त्र्याहत्तर, राहणार गोकुळ कॉलनी, राहुरी हे आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजल्याच्या दरम्यान शहरातून नगर मनमाड रस्त्याने त्यांच्या घराकडे मोटरसायकलवरून जात होते. ते rahuri बसस्थानकासमोर आले असता अपघात होऊन एका कंटेनरच्या चाकाखाली सापडले. कंटेनरचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने ते जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त कंटेनर ताब्यात घेऊन कुंदनमल सुराणा यांचा मृतदेह रुग्णालयात नेला आणि तसेच वाहतूक सुरळीत केली. या प्रसंगी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारेख, संतोष कुमार लोढा, जितेंद्र लुक्कड, गौरव झंवर, महेंद्र मिथ्या, अनिल भुट भट्टड, कल्पेश सावंत, स्वप्नील दरक, आर पी आयचे सुनील चांदणे, अरुण साळवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. rahuri बसस्थानकासमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर सिग्नल आणि गतिविरोधक नसल्याकारणाने या भागात कायमच अपघात होत असतात. गतिरोधक नसल्या कारणाने आज या ठिकाणी कुंदनमल सुराणा यांचा अपघात होऊन ते मयत झाले, असे मनोगत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश संतोषकुमार लोढा आणि अरुण साळवे यांनी व्यक्त केले. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे यांनी राहुरी ग्रामीण रुग्णालयात येऊन नातेवाईकांची विचारपूस केली. rahuri बसस्थानकासमोर राज्य महामार्गावर तातडीनं गतिविरोधक बसवण्यात यावे, अन्यथा व्यापारी असोसिएशनच्या वतीनं प-, प्रकाश पारख तसेच आर पी आयच्या वतीनं अरुण साळवे यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला. कुंदनमल सुराणा यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, जावई, नातवंडे, तीन भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनाने शहरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. दीपक साळवेसह news fourteen Rahuri.